कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जी स्वाध्याय मालिकेची सिरीज चालू केलेली आहे तर त्या स्वाध्याय मालिकेतील स्वाध्याय बुद्धिमत्तेचा स्वाध्याय नऊ पॉईंट दोन वेळ व घड्याळ यातील पहिले दहा एक्झाम्पल आपण सोडव सोडवलेले आहेत. तर उर्वरित दहा एक्झाम्पल आपण या लेक्चरमध्ये घेणार आहोत. तर चला चालू करूया. तर पहिला प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक अकरा, पुढीलपैकी कोणत्या कालावधीत मिनिट काटा तास काट्याला एकदाच ओलांडेल? जर आपण बघितलं तर आपल्याला माहिती की पासष्ट मिनिटामध्ये तास काटा मिनिट काट्याला एकदा ओलांडतो, म्हणजे बारा वाजता, मग एक वाजून पा एक वाजून पाच मिनिटाच्या आसपास, दोन वाजून दहा मिनिटाच्या, तर तेच आपल्याला चेक करायचं आहे. तर बघूया कसं की साडेचार ते साडेसहा पहिला पर्याय जर बघितला आपण तर बघा साडेसहा चार ते साडेसहा या दरम्यान पाच वाजून पंचवीस मिनिट ते पा पाच तीस या दरम्यान तास काटा मिनि मिनिट काटा तास काट्याला ओलांडेल हे आपल्याला समजतंय. तीन वीस ते चार वीस मध्ये तीन वीस मध्ये तीन पंधरा ते तीन वीसच्या मध्ये तास का मिनिट काटा तास काट्याला ओलांडेल आणि तिथून तो फिरेल, म्हणजे तीन वीसच्या आसपास तर ओलांडणार ओलांडणार नाही, चार वीस नंतर ओलांडेल, म्हणजे तीन वीसच्या अगोदर ओलांडेल व चार वीस नंतर, म्हणजे येथे काय येईल, शून्य वेळा येईल. येथे किती वेळा येईल, एक वेळा येईल. ठीक आहे. सव्वा सात ते सात पस्तीस ते नऊ, आता सात पस्तीस ते नऊ म्हणजे सात पस्तीस ते सात चाळीस ह्या दरम्यान एकदा ओलांडेल व आठ पंचेचाळीस, बघा पुढचा काय वेळ येईल, आठ चाळीस ते आठ पंचेचाळीस, आठ चाळीस ते आठ पंचेचाळीस च्या वेळात एकदा, म्हणजे येथे वेळ दोन दोन वेळा ओलांडेल. आणि येथे दहा वाजून दहा ते अकरा तर कधी ओलांडेल, दहा पन्नास ते दहा वाजून पंचावन्न मिनिट, म्हणजे येथे एक वेळा. मग आपल्याला विचारलं की एकदाच कधी ओलांडेल, तर तो येईल पर्याय क्रमांक एक व पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक बारा, पुढीलपैकी कोणत्या वेळी घड्याळाच्या दोन काट्यांमध्ये नव्वद मापाचा कोन होईल? तर ते माहिती की तीन वाजता आणि नऊ वाजता, हे सहज होतं. बारा नंबर. पुढील प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक तेरा. आता पुढीलपैकी कोणत्या वेळी घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये एकशे पस्तीस मापाचा कोन होतो? तर लक्षात घ्या, एकशे पस्तीस मापाचा कोन होतोय, आपल्याला आपल्याला फॉर्म्युला माहिती बघा, तीस एच वजा अकरा छेद दोन एम. ठीक आहे, आता आपण काय करूया की पहिली वेळ घेऊया. नऊ वाजून तीस मिनिटांनी किती मापाचा कोन होतोय, तर एचच्या जागी किती येईल, नऊ येईल. तीस चा गुणाकार नऊशे होईल वजा अकरा छेद दोन आणि येथे येईल तीस. ठीक आहे, तीन नव्हे सत्तावीस, दोनशे सत्तर आणि इथं येईल पंधरा, एकशे पासष्ट. किती येईल, एकशे पाच अंशाचा कोन. यामध्ये किती अंशाचा कोन होईल, एकशे पाच डिग्रीचा. आपल्याला किती विचारला आहे, एकशे पस्तीसचा. हे तर येणार नाही आहे. मग पुढे घेऊया तीस आणि दहाचा गुणाकार आणि अकरा छेद दोन यम. बघा हे तीसच आहे, प्रत्येक ठिकाणी तीसच आहे, त्याच्यामुळं याचं उत्तर प्रत्येक वेळेस किती येतं आहे बघा, एकशे पासष्ट येतं आहे, एकशे पासष्ट येतं आहे. मग येते किती येईल, तीनशे. तीनशे वजा एकशे पासष्ट किती आलं उत्तर, एकशे पस्तीस. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क्रमांक दोन हे करेक्ट आलंय. आता ही जी साडेदहाची वेळ आहे त्याचा जर आपण आरशातील प्रतिमा काढली, आरशातील प्रतिमा काढली तर आरशातील प्रतिमेत पण एकशे पस्तीस मापाचाच कोन असेल, तर तो कसा काढूया, अकरा वाजून साठ वजा दहा वाजून तीस मिनिटं किती येईल बघा, तीस येईल आणि अकरातून एक, एक वाजून तीस मिनिटांनी, म्हणजे पर्याय क्रमांक दोन व पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. पुढील प्रश्न बघूया. रात्री सव्वा अकरा वाजता निघालेली व ताशी ऐंशी किलोमीटर वेगाने धावणारी एक रेल्वे गाडी प्रत्येक दोन तासांनी एका स्टेशनवर वीस मिनिटं थांबते, तर पाचशे साठ किलोमीटर अंतर अंतरावरील निर्धारित ठिकाणी रेल्वे गाडी किती वाजता पोहोचेल? दोन पर्याय आहेत बघा, सव्वा सात वाजता म्हणजे पहिला पर्याय आणि चौथा पर्याय सारखा आहे, आणि सव्वा आठ वाजता दुसरा आणि तिसरा सारखा आहे का, नाही. म्हणजे जर आपण पर्याय जरी बघितले जर आपण पर्याय बघितले तर दोन कोणते पर्याय सारखे, तर पहिला आणि चौथा. आपलं उत्तर येईल एक आणि चार. सारखे पर्याय बघा, तेच तुमचं उत्तर असणार आहे. आता हे सोडवायचं कसं ते बघू. आता किती वाजता निघाले, सव्वा अकरा वाजता, अकरा वाजून पंधरा मिनिटांनी. कितीच्या स्पीडने, ऐंशीच्या. ठीक आहे, मग दोन तास पळेल, दोन तास पळेल, आपण पकडूया की दोन तास, दोन तास पळाली आणि किती पळाली असेल, एकशे साठ किलोमीटर. मग सव्वा अकरा, सव्वा बारा, सव्वा एक, एक वाजून पंधरा मिनिट. आता एक वाजून पंधरा मिनिटांनी किती वेळ थांबली, वीस मिनिट, म्हणजे एक वाजून पस्तीस मिनिटं झाले. आता एक वाजून पस्तीस मिनिटांनी निघाली आणि किती तास नाही थांबणार, दोन तास. दोन तास म्हणजे एकशे साठ किलोमीटर.
असं एकशे साठ जर आपण पाचशे साठची जर फोड केली एकशे साठने तर सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, तीन तीन वेळा जाईल आणि चौथ्यांदा एक स्टॉप, तीन व एक असं येईल. तीन वेळा एकशे साठ आणि एक वेळा ऐंशी असं येईल तो. ठीक आहे, म्हणजे एक पस्तीस, मग दोन पस्तीस, तीन पस्तीस, तीन वाजून पस्तीस मिनिटांनी दुसरा स्टॉप घेईल. किती वेळाचा? वीस मिनिटाचा. तर ते होईल तीन वाजून पंचावन्न मिनटं. आता तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी परत दोन तास जाईल, एकशे साठ किलोमीटर. एकशे साठ किलोमीटर म्हणजे चार पंचावन्न, पाच पंचावन्न, पाच वाजून पंचावन्न मिनटं. परत वीस मिनटं थांबली म्हणजे सहा वाजून पंधरा मिनिटांनी ती बस कुठं आलेली आहे? चारशे ऐंशी किलोमीटर आली. मग चारशे ऐंशी किलोमीटर आली म्हणजे राहिलं किती? ऐंशी किलोमीटर. मग ते ऐंशी किलोमीटर एकाच तासात जाईल ना, सव्वा सहाला जर निघाली तर ऐंशी किलोमीटर ती एकाच तासात जाईल आणि ती सव्वा सात वाजता पोहोचेल. जर आपण पर्यायावरून पण बघितलं तर ते आपल्याला उत्तर सहज आलेलं आहे. पुढील प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक पंधरा. एक रेल्वे गाडी ताशी ऐंशी साठ किलोमीटर वेगाने ए गावाहून बी गावाकडे निघाली. आता हे आपण ए गाव पकडू आणि हे बी गाव पकडू. आता ही ऐंशी साठच्या स्पीडने निघाली आहे आणि त्याचवेळी बी गावाहून दुसरी रेल्वे गाडी नव्वदच्या स्पीडने, नव्वद किलोमीटरच्या स्पीडने ए गावाकडे निघाली. ठीक आहे, दोन्ही गाड्या साडेसात तासांनी एकमेकांना भेटतात. किती वेळाने भेटतायत त्या? साडेसात तासांनी भेटतायत. तर ए बी ह्या गावामधील अंतर किती? तर लक्षात घ्या की ही साठ मीटर इकडं चालली साठच्या स्पीडने आणि ही नव्वदच्या स्पीडने, म्हणजे दोन्ही गाडी एकमेकां एकमेकींकडे पळत आहेत, एकमेकींकडे म्हणजे एकमेकींकडे पळत आहेत, बरोबर. मग काय होईल, एकमेकींकडे पळत आहेत तर साठ आणि नव्वदची बेरीज होईल, साठ आणि नव्वदची बेरीज होईल आणि साडेसात तासांनी भेटतायत म्हणून सात पॉईंट पाचने त्याचा गुणाकार होईल. तर बघा दीडशे आणि सात पॉईंट पाच, पंधरा साती पाच उदरशे एकशे एक हजार पन्नास अधिक पंधरा पाचशे पंच्याहत्तर, किती उत्तर येईल? अकराशे पंचवीस. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक सोळा. एका मोटार बोटीस ताशी अठ्ठेचाळीस किलोमीटर वेगाने दोनशे सोळा अंतर कापण्यासाठी किती वेळ लागेल? आता दोन पर्याय करेक्ट आहेत, बरोबर. तर एक तर कन्व्हर्जन करून घ्यावं लागेल. आता पंचवीस मिनटं, पस्तीस मिनटं, तीस मिनटं आणि चार पॉईंट पन्नास मिनटं. आता पॉईंट पन्नास आहे, ह्या पॉईंट पन्नासला जर आपण सहा साठने गुणलं तर उत्तर किती येतं? तीस. तीस मिनिटे.
ठीक आहे, किंवा पॉईंट पाचला सहाने गुणलं साठने गुणलं तर तीसच येतं. दोन्हीकडं दोन्ही केसमध्ये तीस मिनटं आपलं उत्तर आलं. तर चार पॉईंट पन्नास आणि साडेचार हे दोनच पर्याय सेम आहेत, हे दोन पर्याय सेम आहेत, तर उत्तर काय येईल एक व चार सोळाचं समान पर्याय आहेत म्हणून. आता आपण शोधूया, दोनशे सोळाला जर आपण अठ्ठेचाळीसने भागलं तर चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, चोवीस नव्वे दोनशे सोळा, नऊ छेद दोन म्हणजेच किती चार पॉईंट पाच, चार पॉईंट पाच म्हणजे साडेचार तास. ठीक आहे, सोळा नंबर. सतरा नंबर बघूया. बघा, एक मॅरेथॉनपटू सकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी धावण्यास सुरुवात करतो व दुपारी तीन वाजून पाच मिनिटांनी थांबतो, तर तो एकूण किती वेळ धावला? आता दुपारचे तीन वाजून पाच मिनिटं म्हणजेच किती, तर ते असतात पंधरा वाजून पाच मिनिटं. बारा ॲड केलं त्यामध्ये आणि पाच पस्तीस वजा केलं. आता यामधून ही वजाबाकी होणार नाही म्हणून इथं इथं एक गेला चौदा आलं आणि इथे साठ ॲड होईल, तर साठ आणि पाच पाच पासष्ट होईल. पासष्टमधून पस्तीस गेलं तीस आलं आणि चौदामधून पाच गेलं नऊ येईल, साडेनऊ तास, साडेनऊ तास. दोन पर्याय दिलेत, पर्याय क्रमांक दोन व तीन. दोन पर्याय नऊ वाजून हे नऊ वाजून तीस हे वेगळे, साडेनऊ तास. पर्याय तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. ठीक आहे, पुढील प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक अठरा. दोन घड्याळे एकाच वेळी सात वाजून पाच एक्स मिनिटे व आठ वाजण्यास एक्स मिनिटे बाकी आहेत. मग बघून घ्या, पाच एक्स आणि हे एक्स मिळून किती मिनिटं आहे, साठ मिनिटे बनतायत. कसे साठ मिनिटं बनतायत, तर आठ वजा सात म्हणजे एक तास, एक तास बरोबर साठ मिनिटे, म्हणजे सहा एक्स बरोबर किती आलं साठ. एक्सची किंमत किती आली साठ भागिले सहा, दहा किंमत आली. आता एक्सची किंमत दहा म्हणजे हे आलं पन्नास, हे आलं दहा, म्हणजे सात वाजून पन्नास मिनिटं किंवा आठला दहा कमी, ह्या दोन्हीतलं कोणतंही उत्तर असेल तर सात पन्नास पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. पुढील प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक एकोणीस. एक सायकलपटू सकाळी साडे अकरा वाजता ताशी तीस किलोमीटर वेगाने निघाला. दुसरा सायकलपटू दुपारी अडीच वाजता. आता हा कधी निघालाय? साडे अकरा वाजता. मग हा दीड आणि दोन वाजून तीस मिनटं असा तो जाईल. मग हा एका तासात तीस किलोमीटर, दुसऱ्या तासात तीस किलोमीटर, म्हणजे अडीच वाजता तो साठ किलोमीटर पुढे गेलेला असेल, साठ किलोमीटर अंतरावर तो गेलेला असेल. आणि जो दुसरा आहे तो अडीच वाजता निघाला आहे. ठीक आहे, आता हा टोटल किती आला आहे? साठ. आता इथून तो पुढे कितीच्या स्पीडने जाईल? हा तीसच्या स्पीडने जाईल आणि हा कितीच्या स्पीडने जाईल? पंचेचाळीसच्या स्पीडने जाईल. मग ह्या दोन्हीतला फरक किती आला? पंचेचाळीस वजा तीस. मग कसं करायचं असतं बघा, जे अंतर कापलंय त्याने साठ किलोमीटर त्याला पंचेचाळीस वजा तीस ह्या फरकाने, ह्या दोन्हीच्या स्पीडच्या फरकाने भागायचं असतं. तर साठ भागिले किती आलं? पंधरा, म्हणजे चार तास लागतील.
आता चार तास टाईम कुठून मोजायचा, तर अडीच वाजल्यापासून जो दुसरा निघाला आहे ना तिथून तो मोजायचा. चार आणि अडीच किती येईल, साडेसहा. तर कधी पोचतील बघा, एकोणीसचं उत्तर येईल. तो कधी दुपारी अडीच वाजता पंचेचाळीसच्या स्पीडने, पंचेचाळीस म्हणजे पंधरा आलं आणि तीस आणि तीस साठ, पंधरा चोक साठ, साडे अकरा, साडेबारा, हां साडेबारा राहिले आपलं, बारा तीस राहिले, म्हणजे टोटल नव्वद किलोमीटर होते, सॉरी नव्वद किलोमीटर होते, म्हणजे तो नव्वद भागिले पंधरा, सहा तास लागत आहेत, सहा तास. ठीक आहे, सहा तास म्हणजे अडीच नंतर सहा तास, तर ते येईल साडेआठ वाजता. आणि ते कधी निघले दुपारी, म्हणजे रात्रीचे साडेआठ वाजतील, तर रात्री साडेआठ वाजता. एकोणीसचं उत्तर येईल दोन. आता हा आपल्या लेक्चरचा, आजच्या लेक्चरचा शेवटचा क्वेश्चन असेल. तर ही व्हिडिओ सिरीज कशी वाटते ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्ही कोणत्या भागातून, कोणत्या शाळेतून हे व्हिडिओ बघतायत हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपला चॅनल पण सबस्क्राईब करा. बघा, ताशी आठ किलोमीटर वेगान वेगाने चालणारी एक बोट ताशी दोन किलोमीटर वाहणाऱ्या नदीच्या प्रवाहाच्या विरुद्ध, आता कशी वाहते, विरुद्ध दिशेने वाहते, म्हणजे बोटीचा वेग किती आला, आठ वजा सहा, आठ वजा दोन, सहाचा आला. आणि सहाच्या स्पीडने तीन तासात किती जाईल, सहात्रिक अठरा किलोमीटर जाईल. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. तर अशा पद्धतीने आपण स्वाध्याय क्रमांक नऊ पॉईंट दोन वेळ व घड्याळ कंप्लीट केलेला आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण नातेसंबंध हा घटक संपवणार आहोत. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.